तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कर्जत तालुक्यातील अवघड क्षेत्रामध्ये झुगरेवाडी येथे जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेत मुलांच्या गुणवत्तेवर भर देण्याचं काम सध्या सुरू आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक मेहनत घेत असून रोटरी क्लबच्या माध्यमातून या शाळेत दोन इंटरॲक्टिव्ह बोर्ड लावण्यात आले आहेत. त्यामुळं या बोर्डवर अभ्यास करताना विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची नव्याने ओळख होत असून अभ्यासाची गोडी निर्माण होत आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थी स्मार्ट झाले असून उपक्रमशील शाळा म्हणून झुगरेवाडी शाळेचे नाव लौकिक होत आहे. कर्जत तालुक्याला आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखले जाते. तालुक्यात डोंगर दुर्गम भाग मोठ्या प्रमाणात असून आदिवासी समाजाची वस्ती देखील मोठ्या प्रमाणात आहे. तालुक्यामध्ये खांडसपट्ट्यातील दुर्गम भागात झुगरेवाडी वसलेली आहे. नुकताच या शाळेत मुख्याध्यापक रवी काजळे यांच्या पाठपुराव्याने आणि रोटरी क्लब वरळी यांच्या माध्यमातून दोन इंटरॲक्टिव्ह बोर्ड लावण्यात आले. यामुळं विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीने शिक्षण मिळत असून आदिवासी बांधवांच्या मुलांनाही खाजगी शाळांसारखे शिक्षण मिळत असल्याने कर्जत तालुक्यात झुगरेवाडीचे नाव लौकिक होत आहे. तर मुख्याध्यापक रवी काजळे यांचेही सर्वत्र कौतुक होत आहे.
यामध्ये रोटरी क्लब ऑफ वरळी यांनी केलेली शैक्षणिक मदत फार अमोल आहे. त्यांनी आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडीसाठी दोन इंटरॲक्टिव्ह बोर्ड दिलेले आहेत, ज्या योगे आम्ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता उंचावण्यास आम्ही सक्षम ठरलेलो आहोत आणि 100% आम्ही असं अभिवचन देतो की याचा उपयोग करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता तर वाढेलच, शिवाय विद्यार्थ्यांच्या सर्वसामान्य ज्ञानामध्ये सुद्धा वाढ होईल आणि विद्यार्थी नक्कीच पुढे जातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.